हर हर महादेव मित्रांनो, तर हा व्हिडिओ दुसरा आहे. तर आज पहिल्यांदाच मी गोप्रो कॅमेरा हा हेल्मेटला लावलेला आहे. तर पाहूया कसं रेकॉर्डिंग होतं आणि तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, तर चाव्या घेतल्यात, आता चाव्या घेऊन निघतोय. गाडीत चावी बी आहे, गाडीत चावीच राहिली, बाकीचं घेतलं सगळं. चला, लय मोठा व्हिडिओ होतो पण ह्याला लावल्यावर बघूया कसं होतंय. चला बाय बाय. मित्रांनो, तर हा आमच्या वस्तीकडे येणारा रस्ता आहे. तर पहिल्यांदाच आज सेटअप लावला आहे, तर कसा ऑडिओ पण किती रेकॉर्ड होतोय ती पाहायला लागेल तुम्हाला. आज मी दाखवतो की माझं रुटीन कसं असतंय, काय काम करतोय मी. चलो तर मित्रांनो, गाडी आता साठच्या स्पीडनी आहे. ह्याच्यात ऑडिओ रेकॉर्ड होतोय का नाही ते पाहतोय मी. तर तुम्हाला आज मी चला आमच्या इथला बाजार पण आहे आज सुप्याचा, चला दाखवतो तुम्हाला कसं आहे. आमच्या घराकडनं सुप्याकडं जायचं म्हणजे सुपे एक बाजारपेठ आहे पंधरा ते वीस गावाची. तिथं आमचं दुकान आहे, तिथं घर पण आहे. इकडं आमचं गाव आहे, तिथं घर आहे, शेती, तिथं गावात राहतो आम्ही. चाललोय मी आता सुप्याकडं. तर बघूया कसा तीस साठच्या स्पीडनी कसा ऑडिओ रेकॉर्ड झालाय, तुम्हाला पाहायसाठी मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. चला मित्रांनो, इथनं पाहू शकता, इथनं सुपेगाव <clears throat> start होत आहे. तर इथं बेसिकली विद्या प्रतिष्ठानचं मोठं कॉलेजचं काम चालू आहे. म्हणजे तिथं के जीपासून पार ग्रॅज्युएशनपर्यंत पूर्ण असं सेटअप चालू आहे. मोठी बिल्डिंग एक आताशी फक्त शाळेची बिल्डिंग चालू झाली, बाकीच्याचं काम चालू आहे. इकडं डेव्हलप व्हायला लागलंय आता हळूहळू हळूहळू. आणि वरती तिकडं एक कॉलेज आहे जुनं, शहाजीराजे कॉलेज, छत्रपती शहाजी महाराज कॉलेज असं काय ते नाव आहे. आणि शाळा आहे हायस्कूल. तर इथंच ही कॉलेजसाठी एस टी चालू झालेली दिसते, स्कूल बस कॉलेजचीच आहे ते, शाळेची. तर चला दाखवतो. लई कंटेंट होतो असा, मोठं ब्लॉगिंग करायचं म्हटलं ना लय कॅप्चर होतंय. पुढे गेल्यावर चालू करतो परत. तिथनं मार्केट चालू होतंय, इथं रिपेअरचं काम चालू आहे. पुढं बस स्टँडवरच आपलं दुकान आहे. आज गावाचा बाजार दिसतोय, त्यामुळं गर्दी आहे जरा. त्या बसच्या पुढं गेलं तर तुम्हाला व्ह्यू दिसेल, नाही तर काही व्ह्यू दिसायचा तुम्हाला. इकडं किराणा मालाची दुकान आहे त्या साईडला सगळी.
या साईडला बाजार मैदान आहे, इकडं बाजार भरतोय. आता सकाळ सकाळ निलाव चालू आहेत कशाचे, काय काय यांची दुकानं लावण्याचं सेटअप चालू आहे. आणि हे सुप्याचं बस स्टँड आहे, ह्या साईडला बस लागल्यात ती. आणि बस स्टँडवरच आपलं दुकान आहे. म्हणजे आपले दोन जागेवर दुकान आहेत बेसिकली, त्यातलं एक दुकान बस स्टँडवर आहे, म्हणजे जुनं आहे ती. लय गर्दी झाली आज काय. तर तुम्ही पाहू शकता ही आशिष ऑटोमोबाईल्स दोन नंबरचा गाळा. गिराईक आलेलं दिसते, फोन लावतोय का काय. सरका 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 सरका. हे दुकान आहे आपलं. ओके, तर तुम्हाला आता इथनं पुढचं स्लो मोशन मध्ये दाखवतो, कारण लय वेळ लागतोय दुकान उघडायला. चलो मित्रांनो, ते हे आमचं दुकान आहे आशिष ऑटोमोबाईल आणि ह्या एस टी स्टँड आहे. एस टी स्टँडवरच हे दुकान आहे. तर ही दुकान खूप जुनं आहे आमचं, म्हणजे आमच्या वडिलांनी जवळपास पस्तीस वर्ष झालं हे इथं सुप्यात व्यवसाय करतात हा. तर तुम्ही पाहू शकता हे दुकान आहे आणि ह्या जागेवर जवळपास पंचवीस वर्ष, मला जसं कळतंय तसं ह्या जागेवर दुकान आहे. पंचवीस वर्ष झालं ह्याच जागेवर आहे. तर हा एक गाळा आहे, तर पाहू शकता कॅमेरा वगैरे आहे. आणि इथं मटेरियल आहे, आत पण एक गाळा आहे, त्याच्यात मटेरियल आहे, भरपूर सारं मटेरियल आहे. तर चला, बेसिकली मी काय इथं आमचे वडीलच बसतात, जर त्यांना काही काम असलं तर मी असतो, नाही तर भाऊ असतो. आणि शक्यतो सकाळचं मी लवकर येतो, त्यामुळं इथलं इथं ज पहिले गिराईक येतात, त्यामुळं इथले दुकान उघडतो. मग वडील आले की मी त्या दुसऱ्या दुकानात जातो. तिकडं पण गेल्यावर मी तुम्हाला फास्ट मोशनमध्ये दाखवाल दुकान कसं उघडतो मी काय. तर मगाशी मी चुकून स स्लो मोशन म्हणलो, पण ते फास्ट मोशनमध्ये रेकॉर्ड केलंय. तर पाहू शकताय असं दुकान आहे. चला तुम्हाला वडील आल्यावर दाखवतो मी दुसऱ्या दुकानात गेलो.
तर मित्रांनो, आमचे पप्पा म्हणजे आमचे आबा, मी आबा म्हणतो, तर आलेत ते. तर तीही पाहू शकता तुम्ही स्प्लेंडर गाडी. ते आमची इथंच लावलेली असतात, कारण ते आबा वापरतात, अं, म्हणजे ते फोर व्हीलरने येतात आणि इथं आल्यावर मग तिकडून इकडे यायसाठी स्प्लेंडर गाडीचा वापर करतात.
काढा काय तरी काढ. हा.
तर पाहू शकताय तुम्ही. काय म्हणता आबा?
काय नाही, मी नाही काय म्हणत, चल.
चला जा म्हणतात, निघा म्हणतात इथनं मला. हा
काय आपण
ते शफिकचा फोन आलता का?
कोणता शेप आहे?
अं, रिमवाला टायर नाही येतो म्हणतोय, मग तिकडंच येईल बहुतेक.
नाही आला. हा, येईल त्याला.
चल.
सतराशे हमारे पाहिजे.
बरं बरं ठीक आहे. तर मित्रांनो, ओ, आपण आता दुसऱ्या दुकानाकडे आलेलो आहे. तर पाहू शकता, ए भाऊ जाऊ दे मला. इथं पाहू शकता आशिष ऑटोमोबाईल्स. हा गिरायक आलंय, टायर द्यायचंय त्यांना. चल. मित्रांनो, तर इथं आपलं दुकान आहे दुसरं. अं, हे सुपा चौफुला रोड आहे. इथं बोर्ड आहे आणि तिकडून अं, आपला सातारा रोड आहे, नगर सातारा रोड. ते ट्रक दिसतात चाललेले ते. ही गाडी आहे आपली. पाठीमागं वरती बोर्ड दिसतोय का? हे बोर्ड आहे आणि हे दुकान आहे आपलं.
दोन गाळे आहेत तिथं, म्हणजे हे आपलेच आहे स्वतःच्या, म्हणजे आमच्या वडिलांच्या मालकीचे आहेत, माझ्या तर नाही आहे. हे पाहू शकता इथं टायर आहेत आणि ऑइल आहे. सगळ्या प्रकारच्या ऑइल आपल्याकडं अवेलेबल आहे. आणि इथं हिरोचं ओरिजिनल सामान आहे आणि इकडं सगळं फायबर आहे, असं फुल मटेरियल भरलेलं आहे पा सगळीकडं. आणि जर इकडं पाठीमागं पण दोन गाळे आहेत, त्यातल्या एका गाळ्यात गोडाऊन म्हणून आहे, एक तर मोकळाच आहे भाड्याने द्यायसाठी ठेवलेला आहे. आणि पाठीमागं जी जागा आहे त्यात पुष्टेवाला आहे. वरती पण एक ब दोन गाळे आहेत, ते पण भाड्याने आहेत. तर त्यातला वरती जायला जीन आहे असा, एकच त्यातला भाड्याने, एक मोकळा आहे. चला बाय बाय. चला तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो नक्की करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. चला डेली ब्लॉग येतील असंच. आता आज दोन तारखेचा आहे हा ब्लॉग, तीन तारखेला मी घरच्यांची रिॲक्शन दाखवतो. मी जाऊ का नाही, म्हणजे मी तर जाणार आहे फिक्स, पण त्यांच्या मनात काय आहे, मी सिंगापूरला जाणार आहे त्याबद्दलची रिॲक्शन दाखवणार आहे. चला बाय बाय. मित्रांनो, तर आत्ताच एक चाकण आणि खेडवं ना दोन जण भेटाय आली होती, पण माझ्या लक्षातच नाही आलं की व्हिडिओ काढायला गेली ती. मेकॅनिक होता एक जण, त्यांना ह्याला जायची इच्छा आहे लेह लद्दाख नाही, ह्याला त्यांना बारा ज्योतिर्लिंगन चारधाम करण्याची इच्छा आहे, त्याच्या माहितीसाठी आले होते. तर चला अजून एक माझा मित्र येणार आहे, तर व्हिडिओ काढा त्यासाठी तर मी डेली ब्लॉगिंग चालू केली, आता व्हिडिओ काढतो त्यासाठीचा. चलो हर हर महादेव मित्रांनो. तर आज माझा मित्र हर्षवर्धन हा मला भेटायला आलाय. तर काय म्हणशील हर्षवर्धन,
नमस्कार. आज अ, बाहेर जाताना माझा अ, कॉलेजचा मित्र स्वप्नील देवडे अ, याची भेट झाली. त्याने आत्ताच अ, संपूर्ण भारत यात्रा अ, ही पॅशन प्रो या बाईकवरती पूर्ण केली. तर ही ट्रिप करणंच एवढं अवघड आहे अशा बाईकवरती. आता तर तो सिंगापूरला बाईकवर जायचं अ, स्वप्न ठेवलं आहे त्याने आणि त्यासाठी त्याची तयारी चालू आहे. त्याला पुढील प्रवासासाठी शुभेच्छा आणि त्याला शक्यतो कुठून मदत करता येत असेल सर्वांना तर नक्की करा. धन्यवाद.
काय
आम्ही त्याचे व्हिडिओज कंटिन्यू बघतो, अं, सगळे व्हिडिओ त्याचे फॉलो करतो आणि त्याचे व्हिडिओ बघून थोडंसं असं वाटतं की आपण पण असं काय करावं. थोडं एक्साइटिंग व्हिडिओ असतात, बघायला मजा येते त्याचे व्हिडिओ.
तर मदत करा, त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काय म्हणशील तू मित्र?
तू जे करतोय ते खतरनाक आहे बाबा.
Thank you thank you thank you. चालू आहे पण.
Best of luck.
तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा. यूट्यूबला पण टाकल मी आणि इंस्टाग्रामला पण टाकल. चला बाय बाय.
Bye bye.